नमस्कार, Bharati's Marathi Tadkaमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी कांदा टोमॅटोचं चिकन बनवणार आहोत. अगदी सोपं आणि खायला अप्रतिम असं हे कांदा टोमॅटोतलं चिकन हो तयार होतं. सुरुवात करायची आहे. मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे दोन तीन पाण्याने. आता आपल्याला अर्धा लिंबू आपल्याला छान असा पिळून लावून घ्यायचा आहे. अर्धा लिंबू मी लावून घेतला आहे आणि अर्धा चमचा मी हळद टाकून घेतलेली आहे. आता छान असं चिकनला हे आपल्याला लावून घ्यायचं आहे. छान असं हळद आणि लिंबू लावून झालेलं आहे. आता आपण चिकन बाजूला ठेवून घेऊया. आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घेतली मी, भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे आणि जवळजवळ पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि जवळजवळ एक ते दीड इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे. हे याचं वाटण आपल्याला आधी करून घ्यायचं आहे. छान आपलं वाटण पण तयार झालेलं आहे. हे वाटण आता आपल्याला छान चिकनला लावून घ्यायचं आहे पूर्णपणे. थोडं टा पाणी टाकून मी छान असं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. हे देखील आपण छान असं लावून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवून घेऊया. आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. दोन ते तीन चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आणि आता आपल्याला दोन ते तीन मी तेजपानं टाकून घेतलेली आहे आणि जवळजवळ मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत आणि छान असे बारीक कापून घेतले, ते टाकून घ्यायचे आहे आपल्याला. कांदा आपला छान परतून झालेला आहे. आता आपल्याला एक मध्यम आकाराचा टोमॅटो होता, तो देखील मी बारीक कापून घेतला आहे, तो देखील आपल्याला टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो पण छान असा एकजीव झालेला आहे. आता आपल्याला चिकन टाकून घ्यायचं आहे. गॅस पण मी मोठाच ठेवलेला आहे. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला चिकन छान परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया आणि आपल्याला छान असं चिकन वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण चिकन बघून घेऊया. चिकनला खूप चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून अद्रक आणि लसूणचा कच्चापणा कमी व्हायला पाहिजे.
आणखीन मी दोन मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. दोन मिनिटं झालेली आहे जवळजवळ. आता आपण चिकन परत खालीवर परतून परतून घ्यायचं आहे, खालीवर करून घ्यायचं आहे चिकनला. आता आपल्याला सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. घरचा गरम मसाला टाकते दीड चमचा, मालवणी मसाला घातला एक चमचा, लाल मिरची पावडर घातलेली आहे म्हणजे जवळजवळ अर्धा चमचाच मी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि धणा पावडर मी घातलेली एक चमचा. तुम्ही तुमच्या अंदाजाने हे सर्व मसाले टाकू शकता. आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणखीन परत आता दोन ते तीन मिनटं मी झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घेणार आहे. दोन मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून बघून घेऊया. बघा किती छान असं तरी देखील आलेली आहे आणि मी थोडं देखील पाणी टाकलेलं नाही आहे चिकनमध्ये. त्या मसाल्यांमध्ये चिकन छान असं वाफवून तयार होत आहे. आता मी थोडं पाणी टाकणार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, अगदी अर्धा ग्लास भर पाणी आहे. या पाण्यात आपल्याला चिकन छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता जवळजवळ मी पाच ते सहा मिनिटं छान असं झाकण ठेवूनच चिकन पूर्णपणे शिजवून घेते. जवळजवळ सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. तुम्ही चिकन बघू शकता, छान असं शिजलेलं आहे. तुम्हाला मी एक पीस दाखवते. हे बघा, छान असं चिकन शिजलं गेलेलं आहे. जवळजवळ नऊ ते दहा मिनिटात आपलं चिकन हे तयार झालेलं आहे. हे चिकन आता रेडी झालेलं आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. एकदम चमचमीत असं आपलं हे कांद्या टोमॅटोतलं चिकन तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता. गरमागरम रोटी, पराठा, नान यासोबत तुम्ही हे खाऊ शकता. अगदी भातावर देखील खाल्लं तरी खूप छान टेस्ट लागते. तुम्ही या पद्धतीने एकदा हे चिकन नक्की बनवा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.